फाउंडेशन संस्कृति युवा प्रतिष्ठान की ओर से संस्कृति आर्ट फेस्टिवल 2025 में आप सभी का स्वागत है हम एक बार फिर अपने ग्यारहवें सत्र में पहुंच चुके हैं हरी भारी तैयारी के साथ आए हैं हर स्टेज के साथ में और सारे सब चीजों का ब्यौरा देने के लिए हमारे सेक्रेटरी मनोज खिल्लई को मैं बोलूंगी कि आप एड्रेस करें उनको और फिर सभी को मौका

आज आपण भव्य दिव्य आपण सगळे पत्रकार बंधू सगळे जण आज टाइम काढून युवा प्रतिष्ठान ट्रस्ट व प्रताप फाउंडेशन फाउंडेशनच्या वतीने आपले सगळ्यांचं मनपूर्वक आभार आता जे मागे जे दृश्य दिसत आहे ते एक आर्ट गॅलरी उभारण्यात आलं आहे राजा रवी वर्मा यांचे प्रिंट ओरिजिनल जे लिथोग्राफी प्रिंटिंग आहे पूर्वीच्या काळात पूर्वीच्या काळात असे लिथो लिथोग्राफी प्रिंटिंग हे जर्मनमध्ये जर्मनीमध्ये आणि युरोपमध्ये दिस दिसायचे राजा रवी वर्मा हे प्रथम व्यक्ती आहे ज्यांनी हे लिथोग्राफी प्रिंटिंग आपल्या देशात आणलं आणि हे जेवढे जुने आहेत ना आज जर्मनला जे प्रिंटिंग व्हायचे बेस्ट टेक्नॉलॉजी त्यांनी इंडियामध्ये आज, आज एक नव्वद शंभर वर्ष अगोदर आपल्या इंडियामध्ये घेऊन आले त्यांचा जन्म केरला मध्ये रावणपूर मध्ये झालेला त्यांनी नंतर देश, देशासाठी भरपूर ठिकाणी त्यांनी त्यांचे फोटोग्राफी प्रिंटिंग हे देशामध्ये सगळे शिक्षण संस्था असून द्या किंवा गव्हर्नमेंट संस्था असून द्या तिथे तुम्हाला सगळे सरस्व सरस्वती देवी लक्ष्मी देवी इवन शिवाजी महाराजांचं पण आहे विठ्ठलांचा मूर्ती असे भरपूर प्रिंट तुम्हाला ओरिजिनल आपण जेव्हा शाळेत होते तेव्हा पण आपल्याला ते ओरिजिनल प्रिंट देते तेच प्रिंट आज संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन हजार पंचवीस या रोजी आपले चेअरमॅन सन्माननीय श्री प्रताप सरनाईक सरांनी पुढाकार घेऊन हे ओरिजिनल प्रिंट आज आपल्याला कोकण या परिसरामध्ये आणले त्याबद्दल सरांचा खूप खूप आभार आणि हे म्हणजे आपले ठाणेकर व जे येणार आहे त्यांना जे आपण आज गुगलमध्ये किंवा आपण पेपरामध्ये जे वाचले आहेत आणि प्रिंट येते ते ओरिजिनल प्रिंट आपल्याला सगळ्यांना पाहायला भेटेल आपल्या माध्यमातून आपण सगळ्यांना हेच आवाहन करा की जास्त जास्त लोक इथे येऊन हे घ्यावे आणि हे ने? जे दिसतंय हे परिसर आर्ट वर्कशॉप साठी ठेवले त्याच्यामध्ये विविध आर्ट वर्कशॉप होणार आहे लहान मुलांचा तेही तुम्ही आपल्या माध्यमातून सगळे मुलांवर मुलांना व पेरेंट्सला सांगा की इथे तीन दिवस आठ वर्कशॉप होणार आहे उद्या बाकी त्याचे जे वर्णन आहेत व्हिटोग्राफी मध्ये काय काय आमच्या रेड्डीच नमस्कारिशन जे चालू होणार आहे उद्या आणि माझं नाव अमर अरविंद रेड्डी आणि आता जे एक्झिबिशन जे होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर पेक्षा जास्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे त्याच्यामध्ये रविवर्माच्या प्रेस मधनं जे निघालेले सगळ्यात पहिली प्रिंट आहे एटीन नाईन्टी फोर ही सुद्धा आहे तुम्हाला जवळपास चार पाच प्रकारचे वेगळ्या वेगळ्या लक्ष्मी आपण म्हणजे आपण आपण साधारणतः एकच लक्ष्मी बघतो पण अशा चार पाच वेगळ्या व्हरायटीच्या लक्ष्मीज आहेत दोन चार व्हरायटीच्या सरस्वती आहेत आवर्जून बघा कारण खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आहे आपल्याला ठराविकच जे माहिती आहे त्या ठराविक माहितीपेक्षा हे त्याच्या पलीकडे आहे आणि प्रत्येक ही एक वेगळी स्टोरी सांगेल आपल्याला आणि त्याच्यासोबत आता म्हणजे जास्ती लोक असणार म्हणून आम्ही त्याच्या खाली नाव लिहिणार आहे आणि त्याचा एक क्यू आर कोड असणार आहे तो क्यू आर कोड स्कॅन केला की त्याच्याची माहिती तुम्हाला मिळून जाईल म्हणजे जेणेकरून म्हणजे लोकांना जास्ती वेळ थांबायची गरज नाही पडणार आणि गर्दी सुद्धा कमी होऊ शकेल किंवा चांगली मॅनेज होऊ शकेल या दृष्टीकोनातनं आम्ही त्याच्यामध्ये आता महाभारतची सिक्वेन्स आहे रामायणाची पण सिक्वेन्स आहे देवी देवता पण आहे आणि जनरल सब्जेक्ट पण आहेत म्हणून असे बरेच आहे म्हणजे प्रत्येकाला आवड जसे असेल त्या हिशोबाने त्यांनी ते बघून त्याचा आनंद घ्यावा एवढीच इच्छा आहे सर्वप्रथम मी आमचे रेड्डी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो कारण असे कलावंत आपल्या ठाण्यातील ह्या संस्कृती भेट देतात त्यांचे कलाकार प्राधान्य देतो आमचे रेड्डी साहेबांचा अजून दुसरा परिचय म्हणजे ठाण्याचे जिल्हाधिकारी अरुण रेड्डी होते त्यांचे हे चिरंजीव आणि कलेवर प्रेम करणारे अशी ही मंडळी आणि त्यांचं आर्ट गॅलरीच्या माध्यमातून जे प्रदर्शन फ्रेम्स आपण ठेवतोय किंवा की राजा रवी व्यास या नावानं जे एक देशामध्ये एक ब्रँड झालेला आहे त्या ब्रँडची जी प्रदर्शनी म्हणजे त्यात रामायण महाभारत शंकराच्या म्हणजे विशीवाले शंकर वगैरे आपण फार कमी प्रमाणामध्ये बघायला मिळतात किंवा आत्ताचे सिनियर सिटीजन ज्यावेळेस शाळेमध्ये होते तेव्हा शाळेमध्ये प्रवेश केल्या गेल्या के सरस्वतीची एक मोठी तस्वीर आपल्याला मिळायची आणि दिसून यायची त्या सरस्वतीचं दर्शन घेतल्यानंतरच आपण अभ्यासाला सुरुवात करायचं असं आतापर्यंत ता चालत ताल आलेली की सरस्वतीची प्रेम त्याचबरोबर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी वापरण्यात येणारी लक्ष्मीची प्रतिमा म्हणजे याच्यासह अनेक जे चित्र आहे ते आज ह्या प्रदर्शनामध्ये दहा अकरा बारा तेरा या चार दिवसामध्ये आपल्याला ठाणेकरांनाच नव्हे तर या प्रदर्शनाला किंवा या फेस्टिवलला भेट देणाऱ्या सर्व जनतेला मिळणार आहे आणि आनंद ह्या गोष्टीचा आहे की अकरावं वर्ष वर्ष आहे परंतु आम्ही अकराव्या वर्षी सुद्धा पूर्ण जाता या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्ही आम्ही संस्कृती आर्ट फेस्टिवलचे सगळे पदाधिकारी बघताय की ते फेस्टिवल एक फेस्टिवल संपला की दुसऱ्या फेस्टिवलच्या मागे लागतं तरी त्या पद्धतीने ते कामाला सुरुवात करतात की पोरं स्वतःला झोकून देत असतात त्यामुळे ह्या चार दिवसामध्ये लाखो ठाणेकर आणि त्याचबरोबर ह्या फेस्टिवलला भेट देणारे अनेक लोक राज्याच्या इतर भागातून येणार आहेत काहीतर देशातील लोक सुद्धा येतात म्हणजे कलेवर प्रयोग करणारे लोक जे आहेत ते फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक राज्याला प्राधान्य देतोय आणि प्रामुख्यानं साऊथ जे जे नृत्य असतात त्या नृत्यावर भरत पासून अनेक नृत्य असतात त्या नृत्याची नृत्याला स्वतःच्या आविष्कारामध्ये सादर करण्यासाठी पद्मश्री पद्मविभूषण सारखे अनेक कलाकार येत असतात यावर्षी सुद्धा येणार आहेत त्यामुळे ह्या सगळ्या कलाकारांना बघायचं आणि त्यांना ऐकायचं त्यांना ज्या त्यांच्या कला असतात त्या कला रसिक जे आहेत ते आवर्जून ह्या नेचरला भेट देत असतात मला आनंदी ह्या गोष्टीचा आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते उद्या पाच वाजता या फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे दरवर्षीप्रमाणे आणि या फेस्टिवल मध्ये ठाणे मध्ये जे इतर भाषिक लोक आहेत म्हणजे कर्नाटक असू द्या हिमाचल प्रदेश असू द्या पंजाब असू द्या हरियाणा आहे किंवा काश्मीर आहे कि त्या प्रत्येक राज्यातील आम्ही पथनाट्य स्वरूपामध्ये ती आम्ही एक रॅली काढणार आहोत आणि त्या रॅलीच्या माध्यमातून त्या फेस्टिवलचं उद्घाटन शिंदेसाहेब करतील आणि त्यानंतर साडेसहा वाजता बरोबर आमच्या उपन तलावाच्या समोर शुभा मुद्दल यांचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या शुभा मुद्दल सुद्धा आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की पद्मश्री आहेत जे पहिलंच त्यांचा कार्यक्रम होईल आणि त्यांच्या कार्यक्रमापासून सुरुवात होईल त्याचबरोबर आमचे अभिजित भट्टाचार्य जे फार मोठे सिंगर आहेत त्यांचा कार्यक्रम अकरा तारखेला होईल बारा तारखेला संजीव राठोड म्हणून जे आहेत कलाकार पूर्ण खूपच फेमस झालेली गुलाबी साडी नावाचं जे गाणं आहे ते तर लहान लहान मुलं सुद्धा गल्ली गुळत गातात अशा प्रकारचं ते त्यांचं गाणं फेमस झालेलं आहे आणि त्यांचं खरंतर एक पायाला अपघात पाया झालेला असताना ते विचार करत होते की अरे मी एक पायावर आता कसा कारण परफॉर्म करणार म्हणून काहीच काळजी करू नका तुम्हाला गायचं आहे पायानं काही नाचायचं नाहीये त्यामुळे तुम्ही आमच्या फेस्टिवल मध्ये नाचणारी आणि आपली कला करणारी बहुतेक मंजळी असते पण तुम्ही या काही काळजी करायचं गरज नाही ठाणे ठाणेकर तुमच्यावर तेवढं प्रेम निश्चितपणे करतात आणि भविष्यामध्ये सुद्धा करत राहणार आणि त्याचबरोबर विकासिक अध्यापका नव्हे तर इंटरनॅशनल लेवलला अतिशय चांगल्या प्रकारचं गाणं गाणार आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये सदैव कामेश करणार आहे असे विकसित oh, oh, oh. त्यामुळे या प्रमुख स्टेजवर अकरा बारा तेरा तारखेला ह्या सगळ्यांचा कार्यक्रम होणार आहेत आणि प्रामुख्याने आज हे पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या कार्यक्रमाला येणार आहेत कारण मुख्यमंत्री अकरा तारखेला येण्याचं त्यांनी मान्य केलंय बारा किंवा तेरा तारखेला अजितदादा पवार सुद्धा येण्याचं त्यांनी मान्य केलंय आणि साहेबांच्या हस्ते तर उद्घाटन आहे आणि मी त्यांना विनंती करणार आहे की हा फेस्टिवल फक्त प्रताप सरनाईक आणि संस्कृती सगळ्या शिंदे शिंदेसाहेबांचा फेस्टिवल आहे त्यामुळे ह्या विषयी तुम्ही हजर राहावं अशी त्यांना विनंती केलेली त्यामुळे हे सगळे कलाकार आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर राहणार आहेत महापालिकेचे आयुक्त जिल्हाधिकारी पोलीस आयुक्त यांच्यासह सर्व कलावंतांना सुद्धा आम्ही ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्यामुळे सगळ्यांनी या फेस्टिवलचा म्हणजे एकशे अठराशे चौऱ्याण्णव सालची पहिली फ्रेम म्हणजे भारतीय स्वातंत्र्याच्या अगोदरच्या सगळ्या ह्या फ्रेम आहेत या ठिकाणी ज्या आता रेड्डी साहेबांनी सांगितलं ह्या सगळ्या स्वातंत्र्य स्वातंत्र्यपूर्व काळातील आहेत त्यामुळे आजच्या तरुणांना आजच्या युवकांना आजच्या लहान मुलांना सुद्धा अरे भारतीय स्वातंत्र्यापूर्वीच्या ह्या आणि त्या ओरिजिनल फ्रेम आहेत म्हणजे मी आता जे मला कुठेतरी पत्रकार सूत्रांनी दाखवतात की शिवाजीचं स्पेलिंग सुद्धा त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्पेलिंग आहे एस एच आय डब्ल्यू ए डब्ल्यू डी असं अशा प्रकारचं असायचं तर तेही त्यांनी मला सांगितलं मी विचारलं त्यांना की असं तसं स्पेलिंग तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक आकर्षणाचं तर असं म्हणावं लागेल कारण एवढ्या जुन्या प्रेम्स आपल्याला आज बघायला मिळतात आता एकोणीसशे चौदा मध्ये जवळजवळ एकशे तीस वर्षापूर्वीच्या सगळ्या प्रदर्शनामध्ये आपल्याला ह्या अशा गोष्टी सगळ्या आवर्जून बघायला मिळतात पहिला अकरा yes. होता त्यांना आदरांजली आम्ही श्रद्धांजली अर्पण तर करणार होता परंतु हा तर स्टेजवर आम्ही अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांना मुख्यमंत्री आता तारीखला किती वाजता येणार काय कार्यक्रम संध्याकाळी साडे त्यांना सांगितलं तुमचा आवडता गायक होत त्यांनी सांगितलं अभिजित भट्टाचारा किती तारखेला असं मला विचारलं तर मी सांगितलं अभिजित भट्टाचारी अकरा तारखेला त्यांचा कार्यक्रम आहे सध्याकाळी सात ते दहाच्या तारखेपूर्वी तेव्हाही आता ती आता गेल्या वेळेस दोन वर्षापूर्वी ते आलेले त्यावेळेस ते ठाकूरचा कार्यक्रम होता जवळजवळ दोन अडीच तास बसले होते कारण गायनावर त्यांचा विशेष प्रेम आणि त्याला म्हणजे मुख्यमंत्र्यांना तर जवळजवळ दोन अडीचशे गाणी तर तोंड पाडे

पर्यटन स्थळाची मागणी करायची गरज नाही उपकोन हे आकर्षणाचं केंद्र आणि <coughs> पर्यटन केंद्र म्हणून ठाणे नाही आपल्याला पर्यटन स्थळ करून अजून त्याच्यामध्ये गजबज वाढवायची पण पर नाहीये पर्यटन स्थळाची काही गरज नाही कारण हे ठाण्याचं सौंदर्य आहे आणि असं सौंदर्य कुठेच नाही उपकोन ना आर्ट फेस्टिवल आम्ही आम्हाला पन्नास टक्के सांगतो की आम्ही ह्या पन्नास टक्क्यामध्ये सहभागी आहोत की आम्ही मेहनत केल्यामुळे हा आर्ट फेस्टिवल एवढा वर गेलेला आहे परंतु खरं तर निसर्गाचे आभार मानायला पाहिजे की निसर्गाने आम्हाला एका बाजूला येऊन डोकर दुसऱ्या बाजूला उकळचा तलाव अशा प्रकारचं हे निसर्ग सौंदर्य निसर्गाला दिल्यामुळे आम्ही हा फेस्टिवल एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करू शकतो त्यामुळे श्रेय आमचं एकोणपन्नास टक्के परंतु तो निसर्गाचा एकावन्न टक्के श्रेय असं मी म्हणायला माझी निश्चितपणे माझी ती भावना आहे येऊन म्हणून आपण काही दिवसांपूर्वी वर्षापूर्वी रोपे व्हावा आणि लोकांना येऊनचा आनंद घेता यावा पारे पारे तर पहिली असऊन ला रोपे व्हावा अशी मी कधी मागणी केली जाईल हे पर्यटन स्थळ विकसित होत असताना येऊन ला एक रिझर्वेशन जी लँड आहे त्या म्हणजे ती फॉरेस्ट ची आहे आणि त्या रिझर्वेशनच्या लँडवर येऊच जे सौंदर्य आहे आणि एवढची आदिवासीची जी संस्कृती आहे संस्कृती सर्वसामान्य जनतेला कळावी यासाठी त्याच्या त्या ठिकाणी त्या पर्यटन स्थळ निश्चित करण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी एक चांगली वास्तू असावी आणि जवळजवळ पाच कोटी रुपये त्या वास्तूसाठी आपण मंजुरी परंतु फॉरेस्टच्या काही अडचणींमुळे ते प्रकरण ना आता नागपूरला प्रलंबित आहे परंतु आता अप करून मी लवकर ती मंजुरी आणखी भेट घेतली आपण नाही बघा आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत सगळे आता आठ रिलेटेड सगळी लोक या ठिकाणी आहेत तर राजकीय क्षेत्रामध्ये गेले नाही वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय एकनाथ शिंदे साहेबांचं एक स्वप्न आहे की ह्या ठाणे जिल्हा नव्हे तर एम एम आर क्षेत्र हे भविष्यामध्ये जी वाहतूक कोंडी या एम एम आर क्षेत्रामध्ये भविष्यात होता काम नये म्हणून शिंदे साहेबांनी अनेक प्रकल्प कोस्टल कोड असू द्या किंवा बोरुली ठाणेचा था निगुजीनवाडीचा था, जो टनल असू द्या किंवा आत्ताच प्रक्रिया पार पडलेला जो आमचा गायबोग चौपाटी पासून पूर्ण माउंटन हॉटेल पर्यंतचा टनल असू द्या किंवा कुठचा एरिव्हेटेड रस्ता असू द्या असे सगळे प्रकल्प आम्ही मार्गे असतात परंतु ही काळाची गरज आहे भविष्यामध्ये एम एम आर क्षेत्र अजूनही फार मोठं झपाट्यानं वाटतंय तुम्हाला लोकसंख्येचा जर आरेश बघायला गेलं तर गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये ही लोकसंख्या जवळ जवळ झाली समुद्र किनाऱ्यावरून दुसऱ्या समुद्र किनाऱ्यावर किंवा एका बर्फाच्या डोंगरापासून दुसऱ्या बर्फाच्या डोंगरापर्यंत स्वित्झर्लंडला वगैरे जसं असतं त्या पद्धतीच्या ह्या कल्पना होता जी केबल कारच्या माध्यमातून जर तुम्ही टॅक्सी सर्व्हिस चालू केली प्रवासी वाहतूक जर चालू केली तर भविष्यामध्ये जमिनीवरचा जो भार आहे तो हवेमध्ये जाईल जेणेकरून हवाई बस किंवा हवाई वाहतूक असं म्हणायला हरकत मेट्रो ज्या पद्धतीने आपण इंद्रबाद क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी नेतोय तशाच पद्धतीने ही रोपवेची वाहतूक तर प्रत्येक ठिकाणी नेली तर त्याचा भविष्यातील येणाऱ्या पिढीला फायदा होईल हे प्रकल्प जे आहे ते आम्ही आमच्यासाठी नाही परंतु येणाऱ्या पिढीसाठी हे प्रत्यक्षात उतरवतोय आणि माननीय नितीन गडकरी साहेबांचे आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो की मी जेव्हा प्रस्ताव केंद्राला सादर करायला सांगित गेलो तत्पूर्वी मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली आणि त्यांनी ह्या प्रकल्पाला खरोखर मान्यता दिली म्हणून मी गडकरी साहेबांकडे प्रेझेंटेशन देऊ शकलो आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की मी गडकरी साहेबांना माझे डेव्हलपमेंटच्या बाबतीत आयडॉल वाटतो की, राज्या PWD, की वा ते राज्याचे पीडब्ल्यूडी आणि एम एस आर डी सीचे मंत्री असताना ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये त्यांनी विश्वित उड्डाणपूल असू द्या किंवा मुंबई ते छप्पन उड्डाणपूर असू द्या ते आणि मुंबई ते पुणे सर्व्हिस त्यांनी दिली ह्या रस्त्याच्या माध्यमातून एक्सप्रेस वे तर ही त्यांच्या काळातील एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारच्या काळामध्ये झालेली डेव्हलपमेंट आहे आणि त्यामुळे आता, आता वाहतुकीवर जो ताण पडायला हवा होता त्यापेक्षा कमी ताण पडतोय आणि मी जेव्हा प्रस्ताव त्यांच्याकडे सादर केला तेव्हा खरोखर त्यांनाही ह्या गोष्टीचा आनंद वाटला आणि त्यांनी सांगितलं की ही काळाची गरज आहे आपल्याला प्रताप करायला हवं आणि ताबडतोब मी त्यांना प्रस्ताव दिल्या दिल्या त्यांनी ते माझं प्रेझेंटेशन बघितलं त्यांचे जे प्रधान सचिव आहेत वाहतूक खात्याचे त्यांना ताबडतोब सांगितलं त्यांनी लिहून दिलं की बाबा ताबडतोब तुम्ही हा प्रस्ताव मार्गी लावा म्हणजे आता आपण रोपेचा प्रस्ताव एम एम आर क्षेत्रामध्ये कुठल्या कुठल्या जागी करू शकतो आणि कुठे कुठे ते रोपवे करत काय होतं की मेट्रो आपण यू टर्न मध्ये फिरू शकतो एल मध्ये फिरू शकतो परंतु रोपवे आपल्याला सरळच द्यावा लागतो म्हणजे रोपवेचा जो मार्ग आहे तो आडा ते के असे केबल असल्या कारणानं वळवू शकत नाही आपण ज्या ठिकाणी स्ट्रेट मार्ग तुम्हाला मिळेल त्या स्ट्रेट मार्गावरच आपण शकतो दुसरा एक महत्वाचा अडचण म्हणजे ह्या सगळ्या एमए क्षेत्रामध्ये उंच उंच इमारती आहे ते उंच इमारतींवरून आपण घेऊन जाऊ शकत नाही किंवा काही छोट्या इमारती थे असेल त्याच्यावर घेऊन जाऊ शकत नाही कारण भविष्यामध्ये रिडेव्हलपमेंट वगैरे होताना त्यांना अडचण निर्माण होऊ शकेल खाडी किनारा समुद्र किनारा किंवा नॅशनल पार्क ह्या तुकारेश्वर आणि संजय गांधी नॅशनल पार्क किंवा नॅशनल हायवे ह्या परिसरातूनच आपण रोखतोय येऊ शकतो त्यासाठी सर्वेक्षण करायची एजन्सी डीपीआर बनवण्याचे त्यांनी आदेश दिलेले जेणेकरून डीपीआर बनेल आणि डीपीआर बनवल्यानंतर कुठल्या संस्थेला हे काम करावं हे निश्चित होईल आणि त्या माध्यमातून एकतर बीओटी तत्वावर किंवा मग केंद्र आणि राज्य शासनाच्या आर्थिक जे पाठबळ आहे त्यातून हा प्रकल्प राबवण्यात यावा असं मत ठरलं त्यांनी तर मला एक सूचना केली अरे आपण असं करू शकतो का की अटल सेतू आहे किंवा कोस्टल रोड आहे या कोस्टल रोड मध्ये आपण ऑलरेडी कॉलम पोझिशन निश्चित केलेली आहे ते जमिनी खाली गेलेले आहेत बी कॉलम्स आहे चांगले बीम्स त्यावर दिलेले आहेत आणि अटल सेतू मध्ये जर आपण पॅरेल त्याच अटल सेतूच्या कॉलमवर आपण केबल नेली तर केबल का चालू शकेल का किंवा आपण जो नर्बन पॉईंट वरून पूर्ण पुढे डहाणू पर्यंत किंवा वाढवण बंदरा पर्यंत आपण हा तो पोस्टल रोड देतोय तर त्याच पोस्टल रोडवर आपण प्रोव्हिजन करू शकता का कॉलम पोझिशन करू की जेणेकरून वर्ण केबल कार जाईल खालवा मेट्रो जाईल गाड्या जातील अशा पद्धतीचं काही योजना करू शकतो का की मा, मा ही माहिती जमा करण्यासाठी आणि त्याची सर्वेक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीकडे देण्याचं सांगितलेलं आहे आणि ते सर्वेक्षण आल्यानंतर मग आपलं आपण ठरवू की कुठल्या कुठल्या मार्गातलं आपण केबल काम नेणार आहोत Okay. ना <laughs> ना वर्षी एक फुटबॉलमध्ये असा अंदाज आहे त्या विषय जास्त वाढू शकतो आणि येणाऱ्या प्रत्येकाला जेवढं काही कलाविषयक प्राधान्य द्यायचं जेवढा असं आहे की आजपर्यंत काँग्रेसच्या काळामध्ये ज्या काँग्रेस बरोबर शिवसेनेनं आता महाविकास आघाडी स्थापन केली होती त्या काँग्रेसकडे सर्वसामान्य मराठी माणूस आशेन बघत होता की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा किंबहुना राजकीय पक्षाचे नेते मंडळी कमी परंतु महाराष्ट्रातील प्रामुख्यानं जे साहित्यकार आहेत जे पत्रकार आहेत जे विचारवंत आहेत त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी केली होती किंबहुना साहित्य संमेलनामध्ये किंवा विविध कार्यक्रमांमध्ये ठराव पारित केले होते मला वाटतं की आजपर्यंत साहित्य संमेलनांमध्ये जेवढे साहित्य संमेलन झाले असतील त्या प्रत्येक साहित्य संमेलना मध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा हा ठराव केलेला आहे नंतर ठराव केंद्राकडे पाठवलेला मी अभिनंदन करतो नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करतो आमच्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं देवेंद्र फडणवीसांचं आणि अजितदादा पवारांचं की त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि प्रामुख्याने मला अभिमान आहे की एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या का कार्यकाळामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालाय प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा अशी ती बोलीभाषा आम्ही मागणी करत होते ती मागणी पूर्ण झालेली आहे त्यामुळे संजय राऊत काही म्हणू द्या संजय राऊत जे बोलतात त्याच्या उलट नेहमी केलं जात कारण काहीतरी त्यांना सकाळी सकाळी बोलायचं असतं म्हणून ते बोलतात परंतु मी उद्योग मंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांचं आणि एकनाथ शिंदेसाहेबांचं ठाणेकरांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो महाराष्ट्रातील मराठी जनतेच्या वतीनं अभिनंदन साहब आपने काशी काशी के के घाट तरफ पर यहाँ भी एक घाट बनवाया में और वहाँ जिस तरह से गंगा आरती वगैरह होती है सजीव उस तरह तरह का आरती वगैरह की की इस सजीवृति देखिये महाआरती तो आपको पता है कि वाराणसी में जब अयोध्या में राम मंदिर का निर्माण हो रहा था तो उस वक्त हमने महाआरती का आयोजन किया था और मैंने ये भी कहा था कि हर साल हम किसी एक दिन ऐसे साल में एक बार महाआरती का आयोजन करेंगे और मराठी खासकर महाराष्ट्र की एक संस्कृति है तो वो आ जाएगी दो से अढ़ाई महीने में तो ब, उसकी प्रतिस्थापना करने के बाद हर आषाढ़ी एकादशी के दिन हम आरती करेंगे और खासकर एक बात आ, मैं कहना दिल से मुझे अच्छा लगता है कि अहिल्या देवी उन्नीस अहिल्या भाई हो जिनका नाम हमने उपल घाट को दिया है और कुछ ऐसी चीजें हैं जो हमें बाद में भी पता चला और आप लोगों को भी पता आप तो खास उत्तर से उत्तर प्रदेश से आपको कहता हूँ कि बनारस घाट का निर्माण भी अहिलाई होलकर जी ने किया है तो राज्य के ये खाली राज्य में नहीं है हमारी अहिला होलकर परिचित थी बल्कि देश के विभिन्न जगह पे जहाँ पे घाट बनाया जाता है जहाँ पे मंदिर बड़े बड़े, बड़े पत्थर के बनाए जाते हैं वो अहिलाजा भाई होलकर जी को बनाया तो मैं खुशनसी कि उनका नाम मैं उपन घाट को मैं दे पाया और उनकी तरह हम आगे भी ऐसे ही घाट भविष्य में बना बनाते रहेंगे क्योंकि ये घाट भी हमने बनारस घाट के नज़दीक पे ही बनाया